इस्रायल आणि इराण यांच्यात जे 12 दिवसांचं युद्ध झालं त्याच्या समारोपाकडे जाताना अमेरिकेनं इराणच्या फॉर्दो, नतान्स आणि इस्फहान या तीन अणुभट्ट्या GBU 57 bunker buster bomb लावून उडवल्या. जमिनीमध्ये जवळजवळ 250 ते 300 फूट खोलात जी अणुभट्टी इराणने उभारली होती ती अमेरिकेनं या बॉम्बचा वापर करून व्यवस्थितपणे उद्ध्वस्त केली. या हल्ल्यातून आपण काय शिकलो तर भारतानं देखील आता अशा प्रकारचा बंकर बस्टर बॉम्ब तयार करायचं ठरवलंय आणि त्याच्या तयारीला भारताची DRDO ही शस्त्रास्त्रांचं रिसर्च करणारी संस्था लागलेली आहे. आजच्या अनेक वर्तमानपत्रामध्ये तुम्ही याबद्दल वाचलं असेल की भारत देखील अमेरिकेसारखे बंकर बस्टर बॉम्ब बनवणार आहे. असे मोठे बॉम्ब बनवले तरी ते नेऊन टाकायला B-2 bomber सारखी मोठी विमानं भारताकडे नाहीत. भारताला अशी विमानं बनवायला खूप जास्त वेळ लागू शकतो आणि त्यासाठीची टेक्नॉलॉजी देखील विकसित करणं थोडंसं अवघड आहे आणि तशी ती कोणी कोणाला देत नाही. पण तुर्तास भारतानं या परिस्थितीवर एक मार्ग काढलाय आणि पूर्ण pakistan आणि जवळजवळ अर्धा चीन आपल्या टप्प्यात येईल अशा प्रकारे बंकर बस्टर बॉम्ब बनवायचा कार्यक्रम सुरू केलाय. भारत हे सगळं नक्की कसं अचीव्ह करणार आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. अमेरिकेनं इराणच्या फॉर्दो या अणुभट्टीवर जे बॉम्ब टाकले त्याचं वजन होतं 13,500 किलो आणि तुम्हाला आम्ही सांगितलं होतं की हे बॉम्ब एखाद्या मिसाईल सारखे असतात. ॲक्च्युली त्या मिसाईलच असतात आणि त्या गायडेड मिसाईल असल्यामुळं त्यांना बरोबर टार्गेट दिल्यानंतर ते जिथे हिट करायचं आहे तिथं जमिनीत घुसतात आणि जमिनीत जवळजवळ 200 ते 250 फुटावर जाऊन मग त्याचा ब्लास्ट होतो. मग भलेही ती जमीन स्टीलची असेल, सिमेंटची असेल किंवा काही असेल, ते बॉम्ब ते सगळं उद्ध्वस्त करत चिरत चिरत जमिनीपर्यंत जातात आणि 13,000 किलो एवढं मोठं वजन असलेला बॉम्ब तिथं डिटोनेट होतो. कारण अशा प्रकारचे बॉम्ब हे अमेरिका B-2 बॉम्बरमधून म्हणजे त्या विमानातून जवळजवळ 12 किलोमीटर उंचीवरून टाकते. त्यावेळी बॉम्बला जे मोमेंटम प्राप्त होतं ते त्या मोमेंटमच्या आधारानं जमिनीत खोलपर्यंत शिरू शकतात. मग जमिनीखाली काहीही असेल तर ते उद्ध्वस्त करण्यासाठी हा बॉम्ब वापरला जातो. GBUचा अर्थच असा असतो की गायडेड बॉम्ब युनिट, म्हणजे फक्त हवेतून खाली टाकायचा नाही तर त्याला खाली पडल्यानंतर दिशा सुद्धा देता येते, तो बरोबर जाऊन हिट करतो. भारताकडे अशा प्रकारची टेक्नॉलॉजी असणं यासाठी गरजेचं आहे कारण भारताच्या शेजारी असणारा चीन हा एक भारताचा शत्रू आहे आणि चीनकडे अशा प्रकारची DF सिरीजची गायडेड बॉम्ब युनिट्स आहेत जे जमिनीत 200 ते 300 फुटापर्यंत घुसून ब्लास्ट करू शकतात. जसं चीनकडे आहे तसं रशियाकडे देखील आहे. पण रशिया आपला मित्र असला तरी अशा प्रकारच्या फॅसिलिटीज बरेच वेळा राष्ट्र दुसऱ्या राष्ट्रांना देत नाहीत, कारण आपल्याकडे जो ॲडव्हान्टेज आहे, जो एज आहे, तो दुसऱ्याला कोणी मुद्दामून का देईल. रशियाकडे आहेत KAB 1500 LPR. इस्रायलकडे देखील अशा प्रकारचे बॉम्ब्स आहेत, पण त्यांच्याकडे त्या बॉम्बचा मारा करायला जी टेक्नॉलॉजी लागते तशा प्रकारची स्टेल्थ बॉम्बर विमानं नाहीत. अशा प्रकारची विमानं फक्त अमेरिकेकडं आणि काही प्रकारे रशियाकडे आणि चीनकडे आहेत.
मग आता तुम्हाला प्रश्न पडेल की जर भारताकडं B-2 bomber हे विमान नाही तर भारत या मिसाईलचा म्हणजे या बॉम्बचा वापर कसा करणार आहे? आणि आपण तर म्हणतोय की भारत ज्या प्रकारची टेक्नॉलॉजी सध्या विकसित करतोय त्याचा वापर करून अमेरिका जर जमिनीखाली 250 फुटापर्यंत जाऊन उद्ध्वस्त करत असेल तर भारत 300 फुटापेक्षा जास्त जमिनीत घुसून ब्लास्ट करू शकतो. पण मग भारत हे सगळं करणार कसं आहे? तर त्यासाठी भारत Agni 5 या मिसाईल सिस्टीमचा वापर करणार आहे. तुम्हाला कदाचित माहिती असेल की Agni 5 ही एक इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल आहे आणि त्याची रेंज जवळजवळ 5000 किलोमीटरपेक्षा जास्त आहे. 5000 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर असणारं एखादं शहर जर टार्गेट असेल तर या मिसाईलमध्ये घातलेले बॉम्ब घेऊन तेवढ्या अंतरापर्यंत जाऊन तिथल्या टार्गेटला उद्ध्वस्त करता येऊ शकतं. ही भारताची एक न्यूक्लिअर कॅपेबल मिसाईल आहे, म्हणजे याच्यामध्ये अण्वस्त्र घालू शकतो. 5000 किलोमीटरमध्ये अख्खा pakistan येतो, पुढे जवळजवळ इराण, अगदी इराक सुद्धा येतो. वेळ पडली तर आपण अख्ख्या चीनवरती मारा करू शकतो. 2012 साली भारतानं अशा प्रकारची मिसाईल बनवली होती. आता भारत काय करणार आहे तर याच मिसाईलमध्ये गायडेड बॉम्ब युनिट म्हणजे ते मोठे बॉम्ब बसवणार आहे, ज्याचं वजन असेल 7500 किलो आणि हा बॉम्ब घेऊन ते Agni 5 missile आपल्या टार्गेटवर जाऊन हिट करायचं काम करेल आणि तिथं बरोबर टार्गेट प्रेसिजन हिट करण्यासाठी त्या गायडेड बॉम्ब युनिटचा वापर केला जाईल आणि त्याला दिशा दिली जाईल. आतापर्यंत भारतानं आपल्या Agni 5 या बॅलिस्टिक मिसाईलचा वापर फक्त एक न्यूक्लिअर डेटरंट म्हणून केला होता. म्हणजे जर तुम्ही काही केलं तर आम्ही Agni 5 या मिसाईलचा वापर करून तुम्हाला उद्ध्वस्त करू शकतो हे दाखवण्यासाठी आपण त्याचा वापर करायचो. पण येणाऱ्या भविष्यकाळात प्रत्येक वेळी अणुयुद्ध होणार नाही, त्यामुळे ही गोष्ट सोपी असणार नाही. त्यामुळं प्रत्येक वेळी अणुबॉम्ब न वापरता किंवा अणुबॉम्बची धमकी न देता समोरच्या राष्ट्राचं जास्तीत जास्त नुकसान कसं करायचं, तर त्यासाठी आता या नव्या गायडेड बॉम्ब युनिटकडे बघितलं जातंय. अमेरिकेनं 13,500 किलोचा बॉम्ब टाकला, अशा प्रकारचे 14 बॉम्ब त्यांनी इराणवर टाकले. अशा प्रकारचे बॉम्ब जर भारतानं बनवले तर ते एखाद्या शत्रू राष्ट्राच्या न्यूक्लिअर फॅसिलिटीवर किंवा त्यांच्या जमिनीखालच्या बंकरवर किंवा दहशतवादाच्या एका जमिनीखालच्या तळावर हल्ला करून त्याला उद्ध्वस्त करायचं काम करू शकतात. आणि भारतानं तयार केलेला जो बॉम्ब आहे तो अमेरिकेच्या बॉम्बपेक्षा जास्त जमिनीत घुसू शकतो. याचं कारण म्हणजे इंटरकॉन्टिनेंटल मिसाईल ही आकाशात हिट केल्यानंतर पृथ्वीच्या वातावरणात जवळजवळ 1000 किलोमीटरपेक्षा जास्त उंचीवर जाते आणि तिथून मग खाली येते. येताना त्या बॉम्बचं वजन आणि त्या मिसाईलचा वेग या दोन्हीमुळं पेनिट्रेशन जमिनीत करण्याची त्याची जी कपॅसिटी आहे त्या B-2 बॉम्बरच्या ताकदीपेक्षा कितीतरी जास्त पट असणार आहे. त्यामुळे तो जमिनीत 300 फुटापेक्षा जास्त खाली घुसून मारा करू शकतो असं बोललं जातंय. भारताची DRDO ही संस्था मग यासाठी दोन प्रकारचे बॉम्ब, ज्याला वॉरहेड म्हणतात, ते बनवायचं काम करते आहे. एक पेनिट्रेटिव्ह वॉरहेड म्हणजे जे जमिनीत घुसतील आणि उद्ध्वस्त करतील, आणि दुसरे एअरबस प्रकारचे जे जमिनीच्या वरती कोलॅटरल डॅमेज करतील, म्हणजे जिथं हिट करतील त्याच्या आसपासचा एरिया उद्ध्वस्त करतील.
याचा जो स्पीड असणार आहे तो आवाजाच्या वेगाच्या जवळजवळ 20 पटीपर्यंत असणार आहे. त्यामुळे समोरच्या राष्ट्राला ही मिसाईल फायर केल्यानंतर तिला पकडायला जास्त वेळ मिळणार नाही आणि समोरच्या राष्ट्राच्या मिसाईल डिफेन्स सिस्टीमला ती सापडतील अशी शक्यता देखील फार कमी आहे. ज्यावेळी 7500 किलोसारखं वजन घेऊन एखादा बॉम्ब, एखादं मिसाईल ट्रॅव्हल करेल, त्यावेळी agni 5 या मिसाईलची जी रेंज आहे 5000 किलोमीटरपेक्षा जास्त, ती थोडीशी कमी होईल, कारण 7500 किलो हे खूपच जास्त वजन आहे. त्यामुळं ही रेंज जवळजवळ निम्म्यानं कमी होईल आणि साधारणतः 2500 किलोमीटरपर्यंत ती रेंज असेल. त्यामुळं आजचा pakistan थोडासा इराण, अफगाणिस्तान आणि अर्धा चीन भारत येणाऱ्या काळात हिट करू शकतो. त्यापेक्षा जास्त कपॅसिटी आपल्याला तयार करावी लागेल. आता तुम्ही म्हणाल की या सगळ्या गोष्टीचा फायदा काय, तर पहिली गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळेला अणुबॉम्बची धमकी देणं किंवा अणुयुद्ध करणं ही जवळजवळ अशक्य गोष्ट आहे. त्यामुळे शत्रूला मोठा दणका द्यायचा असेल त्यासाठी हेवी बॉम्ब वापरायला पाहिजे आणि शत्रूला डॅमेज करायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या शेजारी चीनसारखं एक मोठं राष्ट्र आहे आणि ते आपलं शत्रू राष्ट्र आहे आणि पाकिस्तानचं मित्र राष्ट्र आहे. अशा प्रकारची टेक्नॉलॉजी त्यांच्याकडे असताना ती आपल्याकडे असणं ही एक गरजेची गोष्ट आहे, कारण ऐनवेळी आपल्याला जर युद्धात अशी गरज पडली तर आपल्याला कुठलेही राष्ट्र अशा प्रकारची टेक्नॉलॉजी देणार नाही. आणि तिसरी एक गोष्ट म्हणजे पाकिस्तानचा अणुबॉम्बचा धोका जर भारताला कधी भविष्यात निर्माण झाला तर जसं ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान आपण बघितलं की किराणा हिल्सच्या शेजारी असणाऱ्या सरगोधा या विमानतळावर भारताच्या ब्राह्मोस मिसाईल्सनी आपण हल्ला केला, त्यामध्ये जशी शक्यता वर्तवली जात होती की किराणा हिल्समध्ये काही न्यूक्लिअर लिकेज वगैरे झालं असेल, पण तसं काही झालं नव्हतं. पण भविष्यात जर भारताला खरोखर तसं काही करायचं असेल तर ते भारत करू शकतो, म्हणजे त्या किराणा हिल्सला हिट करू शकतो, कारण पाकिस्तानच्या किराणा हिल्समध्ये अण्वस्त्र लपवून ठेवलेली आहेत हे आता भारताला समजलेलं आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर भविष्यात भारताला सुपर पॉवर बनवून घ्यायचं असेल तर डिफेन्सच्या बाबतीत स्वयंपूर्ण व्हावं लागेल. सध्या भारत agni 5 या मिसाईलचा वापर करून हे बॉम्ब्स वापरायचा विचार करतोय, पण भारतानं B-2 stealth bomber सारखी विमानं देखील भविष्यात बनवली पाहिजे, जेणेकरून संपूर्ण पृथ्वीवरील कुठलंही राष्ट्र, कुठलंही ठिकाण आपल्या टप्प्यात असेल, जसं आज ते अमेरिकेचे आहे. आता सध्या आपण आपल्या शेजाऱ्यांना हिट करू शकतो, हीच पुरेशी बाब आहे. पण काही का असेना, भारतानं अमेरिकेच्या या इराणवर केलेल्या हल्ल्यातून काहीतरी शिकायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे आपली तयारी चालू केलेली आहे, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. तुम्हाला या सगळ्या गोष्टीबद्दल काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.